तिकीट घेतला आपण आता. तिकीट घेऊन सनी आता वर चाललो. एक दोन तिकीट घेतले आपण दोघा जणांचे. आता डायरेक्ट वरती, डायरेक्टमध्ये बघायसाठी जायचं आपल्याला. आता चाललो आम्ही वरती. इथून झाली सुरुवात. तिकीट घेतले आपण आता. तिकीट घेऊन वरती निघालो आता. हे बा, त्या साईडने त्या बाजूने या पुलावरून होऊन इथं येऊन तिकीट काढलं. तिकीट घेतल्यानंतर इथून डायरेक्ट वरती. आता हे सगळ्यात मोठं एक नंबरचं फ्रेंडचं आता सगळ्यात मोठं हे. सृष्टी, ओम, भाग्यश्री थकले आणि
चला चला, लय थकलत हाय. तुम्ही पण बघा आमच्या सरशी देणी.
आता इथं एक गुफा, इथं आहे पहिली गुफा. इथून मग तिकडं आणि तिकडून जसं तसं पूर्ण आहे बा, पूर्ण हे. इथं आलो आपण आता पाहिलं याच्यामध्ये वरून कसं दिसतंय खतरनाक. दम लागला एकदम. आता इथं मध्ये आलो आपण. आता एक गुफा आहे इथं. ते त्यावेळेस आता इथं काय अंधारात काही दिसणार नाही आपल्याला. पहिले याच्यात आलेलो आहे आपण. काही काही याच्यामध्ये लाईट पण लावलेली त्यांनी बघण्यासाठी. त्या काळामध्ये त्यांनी कसं केलेलं आहे कसं नाही बघा पूर्ण. त्या काळात कसं कसं केलेलं आहे. सुरुवातीपर्यंत बघत राहा, आपल्या शेवटपर्यंत पाहत राहा. पुढचे पण दाखवतो. सृष्टी पळू राहिली नुसती वरती. तिला माझ्या वाट राहिली. नवीन पायऱ्या आहे ना, तिला काय माहिती नाही, त्याच्यामुळे तिला माझ्या वाटते. आता इथं एक गुफा, इथं एक बघण्यासारखं तसं ते पुढच्याच गुफेमध्ये इथं नाही आहे, पण पहा इथं काय खतरनाक गेले. काळा पाशा आहे एकदम. इथून सुद्धा वरती जाण्यासाठी रस्ता आहे. वरती एक लेणी आहे, म्हणजे वरती पण एक गुफा आहे. ती गुफा पाहण्यासाठी ह्या इथून आता पायऱ्या एकदम असं जागेवर बाहेर आहे. सृष्टी हे असं आहे आतमध्ये एकदम कोरलेला एक आवाज एक डबल होतो डायरेक्ट. कोणी काही बोललं का डबल आवाज होतो. हा आवाज आहे ना तो पूर्ण काळा पाशा आहे बघा. काळ्या पाशामधलं एकदम पूर्ण काम आहे बघा. आता पलीकडल्या याच्यामध्ये ते गौतम बुद्ध आणि ते ते दाखवतो मी, ते बघत राहा. इथं दुसरी एक गुफा, इथं आतमध्ये जुन्या काळामधलं एकदम हे बघा कसं कोरलेलं आहे एकदम जुन्या काळामधले हे बघा. आता ही सगळ्यात मोठी गुफा आहे. याच्यानंतरच्या पुढच्या पण आहे, याच्यापेक्षा मोठ्या मोठ्या आहे, पण ही एक सगळ्यात मोठी बघा कसे रूम आणि ते आतमध्ये वरती बघा काय भयानक एकदम बारीक डिझाईन आहे. हे भगवान गौतम बुद्ध भगवान गौतम बुद्धाची मूर्ती बघा किती मोठी. आता ही व्हिडिओ तुम्हाला जेवढी दिसते ना याच्यापेक्षा डबल मोठी आहे ती. एकदम पाहण्यासाठी एकदम खतरनाक आहे हे बघा. त्याच्यानंतर इथं एकदम बारीक याच्यामध्ये काम केलेलं आहे. इथं मूर्ती आहे पण ते जरा हे झालेली आहे. आणि आतमधले जे गुफा आहे हे बघा असे आहे जे त्या काळामध्ये ज्यावेळेस ते हे केलं असेल त्यावेळेस ते एकदम बारीक हे झालेलं आहे. इथं ओम बघतोय डोकून सनी आतमध्ये इथं सृष्टी. आता हे जाऊ पुढच्या गुफ्यापाशी. आता इथं बसून घेतला आम्ही. आता थोडंसं दम लागला लय चालू चालू ते वरती पण चढायचे पायऱ्या पण लय येड्यावानी का म्हणते. त्या समोरच्या दिवस समोरच्या डोंगरावरून तिथून तसं होऊन जे इथं समोर आलो आपण, या इथं दिसत असेल तुम्हाला, तिथून तसं होऊन सनी डायरेक्ट खाली येऊन सनी इथे पूल आहे, त्या पुलावरून होऊन तिथं समोर तिकीट घेऊन इथं वरती आलो आहे आपण. आता सध्या आलो आहे पंधरा नंबर पंधरा नंबर गुफेपाशी थांबलेलो आहे आपण. अजून पुढं आपल्याला भरपूर पाहायचं आहे, त्या बाजूला पण राहिलेलं आहे, बघत राहा तुम्ही. आता इथून वरती वरच्या बाजूला चाललो आपण आता. हे सगळं उंच आहे, हे अशा जागेवर पायऱ्या आहे, दमले लागलेला आहे, सगळे थकले. आता चाललो आम्ही आता हे वरच्या पायरीच्या वरती. आधी पंधरा सोळा नंबर गुफा असायला पाहिजे, सोळा नंबर गुफेमध्ये आलेलो आहे आपण आता सध्याला. ज्यांना चालायची त्याची दिक्कत आहे त्यांच्यासाठी इथे याची पण सुविधा आहे. जे वयस्कर ते असतील त्यांना जे चालता फिरता येत नसेल तर त्यांना आणण्यासाठी सुद्धा इथं सुविधा आहे. याच्यामध्ये सगळ्यात मोठी गुफा, समोर गौतम बुद्धाची मूर्ती आहे. साईज पण लय मोठी आणि एकदम बारीक काम केलेलं आहे. हे बघा आता इथपर्यंत हे लावलेलं आहे, याच्या पुढे आपल्याला जाता येत नाही. इथं लाईट लावलेलं आहे, लाईटच्या याने दिसतंय. एक भगवान गौतम बुद्धाची मूर्ती इथं समोरच आणि एक असा हॉल टाईप आहे एकदम. इथं भरपूर जण असे थांबू शकतात. इथं एकदम बारीक आहे बा, एकदम काळा पाशातला दगड आहे. मला दिसतच असेल व्हिडिओमध्ये, शेवटपर्यंत पाहत राहा. या बाजून जर पाहिलं आपण एकच नंबर, एकदम खतरनाक, एकदम पाहताना माणसाला एकदम हे वाटते असं. आपण आता निम्म्यापर्यंत आलोय, निम्म्याच्या पुढे जायचं आहे आपल्याला अजून. हे सतरा नंबर गुफामधले सगळ्यात खतरनाक आहे इथलं. हे बघा किती बारीक काम केलेलं आहे, एकदम बारकाईने काम केलेलं आहे. आणि मेन गेट आहे. आता इथे हे नेमके पर्यटक येईल बाहेरून पाहण्यासाठी, त्यासाठी तर आपण मध्ये जाऊन पाहू आता.
आता इथं मध्ये जाऊन आलेलो आहे आपण, पण मधले ते नाही शूटिंग ते काढू देत नाही. आतमध्ये फक्त फोटोला परवानगी, इथं व्हिडिओ शूटिंगला त्याला परवानगी नाही आहे. त्याच्यामुळं काय आपण एवढं मधलं काढलेलं नाही. फोटो काढलेले, फोटो मी टाकून देऊ शकतो तुम्हाला. हे बघा, आता इथं गुफा समोर आलेलो आहे आपण. आता इथं भाग्यश्री बसली, ओम बसला, सृष्टी बसली. आता थकले ते. तिथून पुढे मीच पाहतो तुम्हाला पण.